आज आपण इतिहासाच्या पाऊलखुणा थोड्या वेळेसाठी बाजूला ठेवून एक सुंदर प्रवास करायला निघालो आहोत. निसर्गाची साथ, अनोख्या जागांची सफर आणि अविस्मरणीय अनुभव हे सगळं तुमच्यासाठी घेऊन आले एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला मग सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. तर आज आपण भेट देण्यासाठी जाणार आहोत हरिश्चंद्रगडाला. तर सकाळी पहाटेच्या सुमारास आम्ही 5 वाजता घरून निघालो. आता 5:30चा वेळ झाली आहे आणि आपण आहोत राजूर शहरामध्ये.
हरिश्चंद्रगड महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील एक प्राचीन आणि ऐतिहासिक किल्ला आहे. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये वसलेला हा किल्ला ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमींसाठी एक महत्त्वाचे आकर्षण आहे. या किल्ल्याचा इतिहास, स्थापत्यकला, नैसर्गिक सौंदर्य आणि धार्मिक महत्त्व यामुळे एक अद्वितीय स्थळ ठरतो. हरिश्चंद्रगड हा सह्याद्रीच्या रांगांमधील एक प्रसिद्ध किल्ला असून तो ट्रेकरसाठी अत्यंत लोकप्रिय आहे. हरिश्चंद्रगडावर पोहोचण्यासाठी अनेक मार्ग आहेत. हे मार्ग विविध गावांमधून सुरू होतात आणि त्यांची अडचण, लांबी आणि निसर्ग सौंदर्य वेगवेगळे आहे. तर पहिला मार्ग म्हणजे पाचनई मार्ग. पाचनई गावामधून आपल्याला हरिश्चंद्रगडाकडे जाता येते. तर जे नवीन ट्रेकर्स असतात त्यांच्यासाठी हा मार्ग सर्वात सोपा आहे. त्याची पायवाट रुंद आणि माती देखील चांगल्या स्थितीत आहे, त्याच्यामुळे चढायला जास्ती त्रास होत नाही. दुसरा मार्ग म्हणजे कोल्हेवाडी घाट मार्ग. कोल्हेवाडीपासून कोकणकडा थेट चढण्याचा रस्ता आहे. निसर्गप्रेमींना सर्वात प्रिय वाटणारा हा मार्ग आहे. याची चढण्याची जी पातळी आहे ती मध्यम स्वरूपाची आहे, म्हणजे जास्ती कठीण पण नाही आणि जास्ती सोपी पण नाही. तिसरा म्हणजे खुबीतगाव मार्ग. खैरेश्वरजवळ असलेले खुबी गावातून हा ट्रेक सुरू होतो. हा ट्रेक जंगलातून सुरू होऊन घाट चढत जावा लागतो. वाटेत सुंदर जलप्रपात, निसर्ग सौंदर्य अनुभवायास मिळते.
मित्रांनो, सकाळपासून खूप जोरदार पाऊस चालू आहे आणि अशाच ठिकाणी आपण आलो आहोत कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य प्रवेशद्वाराजवळ. तर इथून आपण जाणार आहोत हरिश्चंद्रगडाकडे. तर आपण सकाळ सकाळ पावसामध्ये भिजत मस्त निसर्गाचा आनंद घेत आपण आता सध्याला सह्याद्रीच्या कुशीमध्ये आहोत. लवाळी गावाच्या तिथे आपण सध्याला आहोत. तुम्ही बघू शकता असा खूप छान व्ह्यू आणि धुकं.
सकाळचे 6 वाजलेत आणि कुठं करवंदाची जाळी दिसली नाहीतर बायको झाली सुरू करवंद तोडायला. या तुम्ही पण सगळे करवंद खायला.
या करवंद खायला.
हरिश्चंद्र हे ठिकाण जैवविविधतेने समृद्ध आहे. गडावरील जंगलांमध्ये आणि आसपासच्या परिसरात नैसर्गिकरित्या उगम पावणाऱ्या अनेक रानमेव्यांचे प्रकार आढळतात. हे रानमेवे आदिवासी आणि स्थानिक गावकरी उपयोगात आणतात. तसेच काही वेळा ट्रेकरसाठीही हे ऊर्जादायी ठरतात. मध्ये करवंद, आवळा, जांभूळ, आळूची फळं, बेहडा असे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात.
तर आता आपण पोहोचलो आहोत हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी. पाचनई गावामध्ये आलो आहोत आपण आणि पावसाचं वातावरण पण जरा कमी झालंय. तर मग पुढचा प्रवास आपण आता सोबतच करूया. चला तर मग.
हरिश्चंद्रगडासारखा डोंगर चढताना योग्य काळजी घेतली तर ट्रेक अगदी आनंददायक आणि सुरक्षित असा होतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, काही रोड मातीचा तर काही असे दगड टाकलेले आहेत की जेणेकरून आपल्याला गड चढण्यासाठी एकदम सुरक्षित असा रस्ता राहील.
ठरतो.
आम्ही सकाळी सुमारे 7च्या आसपास ते पाचनई गावामध्ये पोहोचलो. त्यामुळे तुम्ही बघू शकता की गर्दी खूपच कमी आहे. दुपारनंतर म्हणजे 12च्या नंतर जर तुम्ही बघायला गेलं खूप गर्दी दिसते.
तर मित्रांनो, आज आपण इथे हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर, केदारेश्वराची गुहा, तारामती शिखर, कोकणकडा, पुष्करणी कुंड आणि सात गुहा इत्यादी ठिकाणे पाहणार आहोत.
हरिश्चंद्रगडाचा इतिहास अतिशय जुना आणि महत्त्वाचा आहे. इसवी सन पूर्व 6व्या शतकातल्या कालखंडातील असणारे हे ठिकाण प्राचीन वैदिक संस्कृतीचा साक्षीदार आहे. पुराणानुसार राजा हरिश्चंद्रने येथे तपश्चर्या केली होती आणि त्याच्या नावावरूनच या गडाला हरिश्चंद्रगड हे नाव मिळाले. या गडाची उंची सुमारे 4000 फूट इतकी आहे. एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. बाकी सर्व किल्ल्यांप्रमाणे हा देखील आदिवासी कोळी महादेव समाजाकडेच होता. या किल्ल्याला या समाजाची इतिहासाची पार्श्वभूमीच आहे, परंतु त्याचप्रमाणे मोगल अथवा मराठे यांच्या इतिहासाची देखील पार्श्वभूमी आहे. तर हरिश्चंद्रगडाला 2-4 हजार वर्षांपूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. 3500 वर्षांहून प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेली रौद्रभीषण कडेकपारींचे नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. आदिवासी कोळी महादेव या समाजाकडून हा किल्ला मोगलांनी घेतला व त्यानंतर 1747 ते 1748 मध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला.
तर आपण आत्ताशी पहिला टप्पा पार केलाय. अजून आपल्याला भरपूर काही चढायचंय.
हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास अशी येथील शिखरांची नावे असल्यामुळे या किल्ल्यांचा संदर्भ थेट राजा हरिश्चंद्रापर्यंत स्थानिक दंतकथांनी जोडलेला आहे. पावसाळ्यामध्ये या गडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतींची विविधता या गडाएवढी इतरत्र कुठेही आढळणार नाही. करवंद, करवंदाच्या जाळी, धायटी, उक्षी, मधवेल, कुडा, पांगळी, हेकळ, पानफुटी, गारवेल इत्यादी वनस्पती येथे आढळतात. या भागातील प्राणीवैभव मात्र शिकारीमुळे बरेच कमी झाले आहे.
तरीही कोल्हे, तरस, रानडुक्कर, बिबळ्या, ससे, भेकर, रानमांजरे इत्यादी प्राणी आढळतात. अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेला हरिश्चंद्रगड ट्रेकर्सची पंढरी ठरतो. हरिश्चंद्रगड समुद्रसपाटीपासून 1424 मीटर उंचीवर आहे. तर समोरून एक आजी येत होत्या, आपण त्यांनाच विचारूया किती अंतर आहे.
जुऱ्यापर्यंत गेलं का मग निम्म होईल.
पुढं निम्म. किती 1-1.5 तास लागेल जायला अजून?
हा, एवढं ह्या इथं जुरा आला आता.
हा.
या जुरापासून वर एकच टप्पा येणार.
सपाटी आहे का? हा का? बाकी सपाटी का?
तेवढा यांगला का अशी राई आहे, तेवढा यांगला का देवापाशी ते एवढाच यांगायचं असं.
तुमचं दुकान आहे का?
हा, वर मग हॉटेलाच जेवण भेटत आहे, नाश्ता भेटत आहे, बिस्किटा भेटत आहे, <laughs> काय लागेल ते भेटत आहे.
चहाचं दुकान आहे. राहायला खाली का? राहायला खाली गावात?
खाली आम्ही 4 दिवस झालो वर होतो.
हा का?
आज माणसाचं जेवण आहे ना खाली, जेवण करा.
हा हा. छान.
गडावर चढत असताना भरपूर ठिकाणी पाण्याचे छोटे छोटे झरे आपल्याला पाहायला मिळतात. तर पावसाळ्यामध्ये या झऱ्यांना भरपूर प्रमाणात ओसंडून पाणी वाहत असते.
तर वरती जाताना आपल्याला एकदम सुंदर असा धबधबा देखील पाहायला मिळतो. तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे. पाणी एकदम थंडगार आहे.
गडाच्या आजूबाजूलाच घनदाट जंगल, खोल दर्या, ओहळ आणि रानफुलांचा सडा आपल्याला पाहायला मिळतो. रात्रीच्या वेळी गडावर रातकिड्यांचा आवाज, आकाशगंगेचे दर्शन आणि निसर्गाची निशब्दता अनुभवायला मिळते. पावसाळ्यामध्ये या नदीला येथे भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे पर्यटकांना दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी हा ब्रिज येथे बांधलेला आहे.
मित्रांनो, तिथे तुम्ही कळस, मंदिराचा कळस बघू शकता. अशा प्रकारे आपण पूर्ण चढून आलेलो आहे वरती आणि पाऊस सुद्धा उघडला आहे. मस्त ऊन देखील पडलेलं आहे.
फायनली 7 ते 8 किलोमीटरचं अंतर चढून आपण हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराजवळ पोहोचलो आहोत. गडावर असलेल्या हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराची निर्मिती चालुक्य काळात इसवी सन 6 ते 8व्या शतकामध्ये झालेली असे मानले जाते. या मंदिरातील कोरीव काम, स्थापत्यशास्त्रीय रचना आणि नंदीची सुंदर मूर्ती यावरून त्या काळातील शिल्पकलेची प्रगत अवस्था दिसून येते. हा गड यादव काळात त्यांच्या सत्तेखाली होता. नंतर मोगल आणि पेशव्यांच्या काळातही या गडावर नियंत्रण होते. हे मंदिर गडावरील सर्वात प्रमुख आकर्षण आहे. काळ्या दगडात बांधलेले हे मंदिर अत्यंत भव्य असून यामध्ये शिवलिंग आणि नंदी आहे. मंदिरात असलेले कोरीव स्तंभ भिंतींवरील शिल्पे, गाभाऱ्यातील शांती आणि निसर्गसंगती यामुळे हे ठिकाण भक्ती व स्थापत्यकलेचे प्रतीक मानले जाते. हरिश्चंद्रगड हा केवळ निसर्ग आणि ट्रेकिंग पुरताच मर्यादित नसून हे ठिकाण लोकांच्या श्रद्धेचे आणि भक्तीचे देखील केंद्र आहे. शिवरात्रीला येथे विशेष कार्यक्रम देखील होतात. काही भागात गडाला पवित्र मानले जाते. मंदिरात पोहोचल्यानंतर गड चढल्यावरचा संपूर्ण थकवा हा एका क्षणात निघून जातो. तुम्ही कधी आला आहात का या मंदिरामध्ये? आला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मंदिराचा कळस, शिवपिंड, नंदी यांचे दर्शन घेतल्यानंतर मनाला शांती मिळाल्यासारखे वाटते. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूला भिंतीलगत गणपतीची एक भव्य मूर्ती आढळते. ही मूर्ती काळ्या बेसॉल्ट दगडात कोरलेली असून ती अत्यंत जुनी आणि कोरीव आहे. हरिश्चंद्रगडावर विविध ठिकाणी अनेक जलकुंडे आणि टाकी आहेत, पण मंदिराच्या परिसरात असलेली ही टाकी विशेष ऐतिहासिक व स्थापत्यदृष्ट्या महत्त्वाची आहे. मंदिराच्या मागील बाजूस आणि थोड्याशा उतारावर एक मोठे चौकोनी जलकुंड आहे. हे जलकुंड खडकात खोदलेले आहे. पावसाळ्यानंतर कोरड्या हंगामातही या टाक्यांमध्ये थोडेसे पाणी टिकून राहते, जे यात्रेकरूंना उपयुक्त ठरते. ही टाकी नैसर्गिक जलप्रवाह आणि वर्षाजल संकलन तंत्रावर आधारित आहे. तसेच येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, महाविष्णू मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते. हरिश्चंद्रेश्वर मंदिर परिसरातील गणपती मूर्ती आणि पाण्याची टाकी हे केवळ पूरक घटक नसून प्राचीन भारतीय स्थापत्य, श्रद्धा आणि विज्ञान यांचे प्रतीक आहे. ही स्थळे पाहताना केवळ धार्मिक भावनाच नाही, तर आपल्या पूर्वजांची कौशल्यपूर्ण जीवनशैली आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन याचेही दर्शन घडून येते. हरिश्चंद्रेश्वर मंदिर हे प्राचीन, पौराणिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे ठिकाण आहे. हे मंदिर सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले असून या मंदिराच्या लगत असलेली शिवपिंड अत्यंत प्राचीन आणि अद्वितीय आहे. त्याची स्थापत्यशैली, ऐतिहासिक महत्त्व आणि आध्यात्मिक शक्तीमुळे ही पिंड भाविकांच्या विशेष श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. पिंडीसह तिच्या सभोवतालच्या मंडपामध्ये उत्कृष्ट दगडातील कोरीव काम आहे. शिवपिंडीच्या आसपासच्या भिंतींवर व खांबांवर शिवपार्वती, नंदी, गणेश, विष्णू इत्यादींच्या मूर्ती व आकृती कोरलेल्या आहेत. चला तर मग आपण शिवपिंडीचे दर्शन घेऊया. मंदिरातील शिवपिंड ही काळ्या दगडात कोरलेली असून ती साधारणतः 3.5 ते 4 फूट उंच आहे. तिचा आकार गोलसर असून पारंपरिक पिंडीप्रमाणे मुख्य लिंग, जलहरी आणि योनिपट्ट स्पष्ट दिसतात. या पिंडीच्या भोवती आणि मंदिरात एक जलवाहिनी पाहायला मिळते.
या मंदिरातील शिवपिंड आणि चार खांबांची कथा अशी आहे की मंदिराच्या मध्यभागी असलेल्या शिवपिंडीच्या आजूबाजूला चार खांब आहेत, जे चार युगांचे प्रतीक मानले जाते: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. तर या खांबांपैकी एक खांब आजही उभा आहे, तर इतर तीन खांब पडलेले आहे, जे युगांच्या घसरणीचे प्रतीक मानले जाते. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला एक तलाव पाहायला मिळतो. त्याला पुष्करणी कुंड असे नाव आहे. मंदिराच्या समोर असलेली ही तलावाची संरचना म्हणजे गडावरील पाण्याचा व्यवस्थेचे सुंदर उदाहरण आहे. तलावाच्या काठावर कोरीव मूर्ती असलेले छोटे छोटे मंदिरवजा मंडप आहेत. पावसाळ्यानंतरही तलावात भरपूर पाणी साचलेले पाहायला मिळते. हरिश्चंद्रगडावरील प्रत्येक मंदिरामध्ये आणि गुहेमध्ये आपल्याला गणपती पाहायला मिळतो. तर हरिश्चंद्रेश्वराचे आणि शिवलिंगाचे दर्शन घेऊन आपण आता जाणार आहोत कोकणकड्याकडे. हरिश्चंद्रेश्वर मंदिरापासून कोकणकडा साधारणतः 1.5 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे आणि थोडंसं चढण्यासाठी अवघड देखील आहे. त्यानंतर थोडासा उशीर झाला होता, त्याच्यामुळे आम्ही जेवायला देखील बसलो होतो. आणि असं म्हणतात की शंकराचं दर्शन घेतलं आणि शंकराच्या दुसऱ्या रूपाचे देखील आम्हाला दर्शन मिळाले, म्हणजे खंडोबाचे. तर येथे जेवण केल्यानंतर आम्ही पुन्हा पुढच्या दिशेने निघालो, ते म्हणजे कोकणकड्याच्या दिशेने. कोकणकड्याकडे जाण्यासाठी रोड हा सपाट आहे, जास्ती चढण किंवा उतरण नाही आहे. आणि फायनली 1.5 किलोमीटरचं अंतर आम्ही पार करून पोहोचलो ते कोकणकड्यावरती. कोकणकड्यावर गेल्यानंतर म्हणजे दुसरा स्वर्गच असल्यासारखे आपल्याला वाटते. पूर्ण जागेमध्ये धुके पसरलेले आपल्याला दिसून येते. तर कोकणकडा म्हणजे साहसाचा, भव्यतेचा आणि सौंदर्याचा संगम. सुमारे 1800 फूट खोल आणि अर्धवर्तुळाकार असलेला हा कडा पायाखालचे क्षितिजही दिसून देत नाही. आम्ही ज्यावेळेस गेलो तेव्हा पाऊस चालू होता, त्यामुळे कोकणकड्याचे आम्हाला दर्शन मिळाले नाही. येथून सूर्यास्ताचा देखावा अविस्मरणीय असतो. येथील खडकांवर बसून असंख्य प्रवासी समाधानी होताना दिसतात. कोकणकडा बघितल्यानंतर आम्ही गेलो ते लेण्यांचे दर्शन घेण्यासाठी. कोकणकड्यावर आढळणाऱ्या लेण्या ही अत्यंत दुर्गम, लपलेल्या आणि शोधकांच्या लक्षात येणाऱ्या आहेत. या लेण्या मुख्यतः बौद्ध पंथाशी संबंधित असल्याचे मानले जाते. या लेण्यांविषयी फारशी लेखी माहितीही उपलब्ध नाहीये. ह्या लेण्या सरळसोट कड्याच्या खोबणीत कोरलेल्या आहेत.
त्यानंतर लेण्यांचे दर्शन घेऊन थोडासा रानमेवा घेतला आणि पुन्हा आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर मित्रांनो, आज आपण पाहिला हरिश्चंद्रगड, एक असा किल्ला जिथे इतिहास, निसर्ग, साहस आणि श्रद्धा यांचा अद्वितीय संगम पाहायला मिळतो. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा गड केवळ एक ट्रेकिंग डेस्टिनेशन नाही, तर तो आपल्या गौरवशाली परंपरेचा, शौर्यगाथेची आणि सांस्कृतिक वैभवाची आठवण करून देतो. गडावरील कोकणकडा जसा आपल्या डोळ्यांना थक्क करून टाकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.